नांदेडमध्ये नाफेडमार्फत होत असलेल्या सोयाबीन खरेदीला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. नांदेड जिल्ह्यात एकवीस नाफेडमार्फत सोयाबीन खरेदी केंद्र असून जवळपास अडीच ते तीन लाख हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन लागवड केली जाते. सोयाबीन विक्रीसाठी पंधरा हजारांहून अधिक शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली असून जिल्ह्यात आतापर्यंत अठरा हजार क्विंटलहून अधिक खरेदी नाफेडमार्फत केली असल्याची माहिती नांदेडचे जिल्हा पणन अधिकारी राजेश हेमके यांनी दूरदर्शनशी बोलताना दिली.
वेरजला गेलं आणि ही अशी पावती आली की ती पावती पोर्टलवर अपलोड करते आणि इथून आम्ही अप्रुव्हल देऊन देतो की बा ही पावती आली, याच्या पेमेंटसाठी तुम्ही मला जर का पलटी मारून द्यायचं आहे तर मग ते त्याच्या हिशोबाने कट्टी घेते. असं असतं. आपण आपल्या शासकीय योजनेमध्ये कट्टी लागते का चाळणी नाही केलं तर, आणि चाळणी केलं तर तो सुद्धा कट्टी लावतो आणि सगळं ऑनलाईन अकाउंटवर. हां, बाकी म्हणजे असं काही फक्त पेपर डॉक्युमेंट.
पहिल्यांदा सुरुवातीला सुरळीत आवक जास्त नव्हती, कमी होती. नंतर आता आतापर्यंत आमच्याकडं बत्तीसशे साठ क्विंटल खरेदी झालेली आहे आणि रोजच्या रोज आम्ही तीनशे चारशे जसं म्हणजे आवक येईल तसे पाचशे क्विंटलपर्यंत खरेदी करायची. आमच्याकडं संस्थे नांदेड जिल्हा फळभाजी खरेदी विक्री संघाकडे संस्थे संस्थेकडं म्हणजे सोय आहे खरेदी करण्याची, जेवढा माल येईल ते हा त्याच्यासाठी आम्ही खरेदी करतो एवढी. आणि सुरळीत सध्या चालू आहे आणि शेतकऱ्याची आवक कोण येत आहेत की आणखीन ऑनलाईन चालू आहे. आमच्याकडे ऑनलाईन अकराशेच्या जवळपास ऑनलाईन बी झालेली आहे आणि काही फॉर्म आणखीन चालू आहेत.
या ठिकाणी तीन तालुके आहेत, अर्धापूर, नांदेड आणि मुदखेड. तीन तालुक्यात खरेदी इथं होत आहे. तर जे शासनाचे निकष आहेत त्याप्रमाणे इथं खरेदी होत आहे. उदाहरणार्थ समजा मावचर बारा टक्के, डॅमेज वगैरे डागी वगैरे तीन टक्के, डाळ वगैरे हे पंधरा टक्के असे शासनाचे निकष आहेत. त्या निकषाप्रमाणे खरेदी होत आहे इथं.
सध्या सोयाबीनचा बाजारभाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल असून केंद्र सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव दिला आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी बाजारभावाच्या तुलनेत समाधान व्यक्त केलं आहे. मात्र शासनानं सात हजार रुपये दरवाढ द्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
तेवढ्यात काय भागत नाही. मार्केटमध्ये आता चार हजार शंभर चार हजार दोनशे रुपये भाव आहे, ते तर काहीच पुरवू शकत नाही.
मार्केट रेट आहे म- चार हजाराच्या भोवताला आहे, शंभर पन्नास वरी कमी जास्त आहे मार्केटचा रेट, त्याच्यामध्ये कटी राहते. नाफेड जे आले म- म- चार हजार म- आठशे ब्याण्णव रुपये नाफेडचं त्या हिशोबानं बरं आहे समजा. इथला कारभार काय नाही, व्यवस्थित चाललाय. डाळ तूर निघणार आता खराब झालेला गव्हर्नमेंटला कोणाला घ्या म्हणू शकत नाही शेतकरी. किलोच काय शेतकरी सहन करण्याची ताकद आहे शेतकऱ्यामध्ये, पण रेट हे प- परवड खात नाही, ॲव्हरेज कमी आले वरतीवर सतत सारखा सोयाबीनवर सोयाबीन पीक फेर- फेरपालट होईना आला, त्याच्यामुळं म- या रेटमध्ये सोयाबीन विक्रीला परवड खात नाही शेतकऱ्याला.
मराठवाडा आणि विदर्भात सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. या भागातील हे नगदी पीक आहे. एकंदरीत पाहता सर्वसामान्य शेतकरी शासनाच्या सध्याच्या सोयाबीन दरांबाबत समाधानी असला तरी केंद्र आणि राज्य सरकार एकाच विचाराचं असल्यामुळे आमच्या समस्यांचं समाधान करेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.